नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात maharashtra news 18 आणि मी आहे सिया. चला तर मग पाहूयात आजच्या घडामोडी. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर विधानसभेतील आमदार चैनसुख संचेती यांच्या निवासस्थानासमोर आज किसान ब्रिगेडने ठेचा भाकर आंदोलन केलं. किसान ब्रिगेड या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याची काळी दिवाळी म्हणून हा अनोखा आंदोलनाचा मार्ग अवलंबला. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापन होऊन आता एक वर्ष पूर्ण झालं आहे, पण अद्यापपर्यंत शेतकऱ्यांचा सात बारा कोरा झालेला नाही. शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सरकारचं आयात निर्यात धोरण शेतकरी विरोधी असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. सरकारने त्वरित शेतकऱ्यांना योग्य ती मदत करावी, अन्यथा राज्यातील सत्ताधारी आमदार जिथे जिथे जातील तिथे तिथे असंच आंदोलन करण्यात येईल, असा इशारा किसान ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी दिला. शेतकऱ्यांच्या मागण्यांना न्याय मिळेपर्यंत असं आंदोलन सुरूच राहील, असा निर्धार किसान ब्रिगेडच्या नेत्यांनी व्यक्त केला.
फडणवीस सरकार या राज्यामध्ये निवडणुकीच्या आधी त्यांनी आश्वासन दिलं होतं, अभिवचन दिलं होतं शेतकऱ्यांना की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव वाढवून देऊ, अशा अनेक आश्वासनं शेतकऱ्याला दिल्यानंतर शेतकऱ्यांनी या लोकांना, या सरकारला, भाजप सरकारला मतदान केलं. परंतु आता एक वर्षाच्या वर कालावधी झाला, अजूनही फडणवीस सरकारने कर्जमाफी जाहीर केलेली नाही आणि केव्हा जाहीर करणार ते सुद्धा सांगायला तयार नाही. आणि त्यामुळे शेतकरी आधीच कर्जबाजारी होता, त्याला बँकांनी कर्ज दिलं नाही, तो अडचणीत आला. यावर्षी पुन्हा अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं. आज आणेवारी आमच्या या भागाची 40 पैशाच्या जवळपास आहे. बँकांच्या नोटिसा चालू झाल्या आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही. शेतीमाल जो थोडाफार निघून राहिला त्याला भाव नाही, मग त्यामुळे शेतकरी फार मोठा अडचणीत आला आणि हे दिवाळी त्यांची काळी दिवाळी झाली. म्हणून किसान ब्रिगेडने एक आंदोलन आजपासून सुरू केलं आहे की शेतकऱ्यांची काळी दिवाळी आमदाराच्या घरासमोर करायची. जे सत्ताधारी आमदार आहे त्यांना आमचं सांगणं आहे किंवा आमचं निवेदन आहे की त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांची काय बाजू आहे त्यांनी आम्हाला इथे येऊन मांडावी. शेतकऱ्यांना न्याय मिळणार की नाही जर या बाबतीत ते अशाच प्रकारे काही सांगत नसतील तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही त्यांच्या जिथे कुठे ते दिसतील तिथे त्यांना घेराव करू. या सरकारमध्ये फिरणाऱ्या लोकांना रस्त्याने गावात एंट्रीसुद्धा आम्ही करू देणार नाही, असं किसान ब्रिगेडच्या वतीनं आज आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर करतो.
सत्ताधारी आमदारांच्या घरापुढे ठेचा भाकर खाऊन ही दिवाळी काळी साजरी करण्याचा इथे निर्णय घेतला होता. त्याला आम्ही शेतकरी संघटना म्हणून पूर्ण पाठिंबा देतो. प्रत्येक शेतीमालाचे भाव हे सगळे मागे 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 जाऊन राहिले आणि शेतकऱ्याचा खर्च हा दुपटीनं वाढत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं जे गणित आहे ते काही बसून नाही राहिले, त्यांचे शंभराचे 60 होऊन राहिले. तर आमचं असं म्हणणं आहे की जे सरकार जे रिकामे कामं करते आहे, त्यांचं जे आयात निर्यात धोरण आहे की बाहेरच्या देशातून माल बोलवून इकडे पंतप्रधान म्हणतात किंवा स्वदेशीचा नारा देतात आणि परदेशातलं सगळं माल आयात करणं चालू आहे. कापसाची आयात आहे, तुरीची आयात आहे, हरभऱ्याची आयात आहे, सोयाबीन तेलाची आयात आहे आणि या सगळ्या प्रकारच्या आयाती करून इथल्या शेतीमालाचे भाव पाडल्यामुळे इथला शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे. तो त्याच्या चुकीमुळे झालेला नाही, सरकारच्या धोरणामुळे कर्जबाजारी झालेला असल्यामुळे सरकारनं त्याचं धोरण बदलावं म्हणून आम्ही या सरकारचा इथे निषेध करतो. त्यांनी सरकारने फक्त शेतकऱ्यांच्या ज्या सगळ्या अडीअडचणी आहे या लक्षात घेऊन जर निर्णय घेतले तर ठीक आहे, नाही तर आमच्या परीनं आमचे आंदोलन चालू आहे आणि या सरकारचा आम्ही सर्व शेतकरी इथं निषेध करतो आहोत.
कृपया चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि बघत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.
maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.